Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. पाहूया News 24 सह्याद्रीच्या टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्स.
उत्तरेतील लोकांना संस्कृत महाराष्ट्र काबीज करायचाय, भाषेचा सन्मान राखणार नसाल तर संघर्ष अटळ, राज ठाकरेंचा सरकारला थेट इशारा. सोलापूर हैदराबाद महामार्गावर भीषण अपघात, कंटेनरची ॲसिडच्या टँकरला धडक. लोकांना सोबत घ्यायचा दृष्टिकोन ठेवला असता तर ही परिस्थिती आली नसती, शरद पवारांचा अजितदादांना टोला. कुंभमेळ्याप्रमाणे तात्पुरता पूल उभारणे अशक्य, पंढरपूरचे जिल्हाधिकारी नेमकं काय म्हणाले? पहिली ते पाचवीच्या मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या विद्यार्थ्यांसाठी हिंदी असेल तृतीय भाषा, पहिलीपासूनच्या सक्तीचा निर्णय अखेर मागे. पराग सोमण वर्धा झेडपी सीईओ तर शर्मा अमरावती पालिकेच्या नव्या आयुक्त, आठ एआयसी अधिकाऱ्यांच्या बदल्या. शाहरुखचा एन्काऊंटर करणाऱ्या पोलिसांना शाबासकी, आयुक्त अमितेश कुमारकडून एक लाख रुपयांचे बक्षीस. अजित पवारांना कारखान्यात इंटरेस्ट, पाचशे कोटींचा कारखाना पाच पन्नास कोटी घेतात, लक्ष्मण हाकेंचा हल्लाबोल, म्हणाले त्यांचा असली चेहरा वेगळा. अहमदाबादमध्ये क्रॅश झालेले विमान कोणाच्या काळात घेतलं होतं? नाना पटोलेंचा प्रफुल्ल पटोलेंना सवाल, म्हणाले बाप आपल्या अंगावर येऊ नये म्हणून मीडियासमोर. हॉटेल रिट्झमध्ये नेमकं काय घडलं? एकनाथ शिंदेंना बाजूला करून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री कसे झाले? रामदास कदमांनी केलं गौप्यस्फोट. मुंबईत मातोश्रीवर माजी नगरसेवकांची बैठक, उद्धव ठाकरेंनी मनसेसोबतच्या युतीबाबत स्पष्टच सांगितलं. मुख्यमंत्री फडणवीसांनी पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या आणि माय मराठीच्या छातीत सुरा खुपसून घात केलाय, हर्षवर्धन सपकाळ यांची बोचरी टीका. शिंदे गटाचं ऑपरेशन लोटस, गुणरत्न सदावर्तेंना झटका, एसटी बँकचे बारा संचालक फोडले. जादूटोणाच्या संशयातून गोंदियात वृद्धाची हत्या, काही तासातच आरोपीला अटक. मी पैलवान, कोणाला घाबरत नाही, समोरच्याला अंगावर घ्यायची मला सवय आहे, महेश लांडगेंनी अजितदादांविरुद्ध दंड थोपटला. कोकणपट्टीसह पुणे सातारा घाटमाथ्यावर पावसाचा ऑरेंज अलर्ट, विदर्भ मराठवाड्यालाही पावसाने झोडपलंय. बडगुजरांवर कोणतीच कारवाई नाही, जुना इतिहास बाजूला, त्यांनी भाजप नियमाने वागणं. विद्यार्थी जी मागणी करतील ती तिसरी भाषा देऊ, शिक्षणमंत्री दादा भुसेंचे त्रिभाषीय सूत्रांवर स्पष्टीकरण. भाजपमध्ये प्रवेश करताच सुधाकर बडगुजरांकडून नाराजांना सूचक इशारा.
उत्तरेतील लोकांना संस्कृत महाराष्ट्र काबीज करायचंय, भाष भाषेचा सन्मान राहणार नसलाच तर संघर्ष अटळ, राज ठाकरेंचा सरकारला थेट इशारा. टेनिस बॉल क्रिकेटरसाठी खुशखबर, शारजामध्ये पहिली global tennis ball cricket league. क्रिकेटमध्ये असं पाहिलंय का? तीन सुपर ओव्हरचा थरार, नेदरलँड्स मान्यत हाय व्होल्टेज ड्रामा, अखेर कोणी बाजी मारली?
हेडलाईन्समध्ये वेळ आली आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.